नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आमची तिथे चावल आहेत, आम्ही चावलाना आलो. ड्रेसिंग कशी मारली सांगा. तर आदमी दाखवतो तुला तुम्हाला. घरी केले स्टार्ट. हे धावे करतो साईडला हो.
गौरव आत्या आल्या वापस ये. दीदी यार नीट कर गो. ए, आत्या.
बाबा, एक मिनिट.
दोन दोन कॅमेरा मागवले. तीन एक ब्लॉग.
इकडे इकडे कुठे आहे हो?
असेल तिथे पण पाईप पण आहे की नाही माहिती.
हे बघा, हे चालले पोरी, या दिवस ढकले पोरी लाईन चालले. चालेल चालेल.
टू व्हीलर आणली आम्ही.
मला वाटलं फोर व्हीलर आम्हाला फायदा झाला असता ना सगळ्यांना.
ठीक आहे, छाती बसत ना टर्न तिथं आपल्या.
लगे.
नाही आणली तर रात्री नाही बसत लाकूड.
आई ओढणी तुझी.
काय गौरव?
ही गाडी येली ना
आठवलं का? हे दिया इकडे.
धू ना त्याला, काय नाही होत, टाक. थांब रे, थांब रे तू.
ते सांगणार ना, टाकायलाच लागतं, निवद आहे ना त्याला. थांब, लागेच नाही.
नाही नाही.
जा तू, उठ आता बाजू.
हे तिकडं बघा. ही तिसरी फेरी जाती, तिसरी आहे.
आमच्या पोरी शायनिंग मारायला आल्या फक्त बस.
हो ए बावलट.
शायनिंग मार्या.
3 दिवस नुसतं शायनिंग मारायचं.
3 दिवस शायनिंग नाही, 3 दिवस दिवस ढकलायला आल्या.
मग तू ना, तू कोण?
पहिला मी एवढं फेस वॉश केलं. दिवस ढकली गँग. आतमध्ये एंट्री केली आम्ही. बरोबर. ती बा आमची गँग, आमची गँग तिकडे बसली.
ब्लॉग आमचा काय काय तुम्हाला काय पाहिजे?
तर हे आमचे गावचे मोठे युट्यूबर निलेश म्हात्रे, ॲग्री ट्रॅव्हलर.
मोठे युट्यूबर.
तर तुम्ही काय बोलता, म्हणजे सांगा लोकांना सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, माझा पुतण्या Mayur Mhatre हा माझ्या पावलावर पाऊल टाकून सध्या ब्लॉग बनवतो. सुंदर असा प्रयत्न आहे, परंतु त्याच्या प्रयत्नाला तुम्ही दाद द्या आणि त्याच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जेवढा शक्य तेवढा शेअर करा.
धन्यवाद. काय राहून डॅडी?
हे परत सरवली गावांची सुप्रसिद्ध मुलगा.
तर सरवली गावचे सुप्रसिद्ध मुलगा, यांचे स्नॅप खूप भारी असतात.
माझी मजा नको येऊ आता. बस बस.
आमचे आत्ते पण आले चावलाना. असं नको काहीतरी बोल.
अखिल भारतीय कामगार संघटना बसले आमचा मा ब बी बसले, सगळी बसले. आमची भाव खाली गँग तिकडे बसले. पक्का बरं वाटतं, पप्पा का बरं वाटतं? सगळी गँग इथे बसलेली आहे. आले आले कामाला लावलेलं आहे मला. चला. ड्रेसिंग आता छावा कोण छावे असेल सांगा मला. तर आम्ही एवढं फिरून आता इथं मांडवात आल्यावर सगळी बसले. त्यांची काही वांगा चालली त्यांची. पण बसले जरा
नाही, मेहंदी काढायला यो बा.
युट्यूबला व्लॉग.
ती नाही बोलणार. हाय कर दादाला.
तर मित्रांनो, आम्ही जेवायला आल्यावर आता सीएसके ला वन साइड पडले.
MI fans club.
हा, यो आपला, यो आपला आहे.
MI बोलते only Rohit Sharma.
MI Rohit Sharma.
पिवला because of Haldi.
तू कुठल्या टीमचं आहे?
CSK. RCB.
त्याच्या सगळ्या टीमचं प्लेअर ही सलकअप लॉलीपॉप.
हाय गाइस, आज लोटा लोटी डे का फर्स्ट डे आप देख सकते हैं. आज चाउल है तो और 2 दिन बाकी है हलद और उसके बाद शादी, तो स्टे ट्यून.
नुसता लोटा लोटी.
नुसता लोटा लोटी. हाँ, वो तो देखेंगे, अभी तभी सिचुएशन पे डिपेंड है.
बहन की शादी है. विदाई हो गया.
अभी तो शादी में आंसू आएंगे की नाही? आता याच्या आसू येतील चेन्नई हरल्यावर.
पहिला दिवस ढकलून झालेला आमचा. पहिला दिवस ढकलले सक्सेसफुली. नवीन खरेदी. पहिला दिवस ढकललेला आहे मित्रांनो. एकदम एकदम फणसा खाली ढकललेला आहे आम्ही. त्यांचे काही फोटो संपत नाही अजून. हे बघा.
इकडे बघा, इकडे बघा.
आंटी, तुम्ही दिवस ढकलला?
आंटी बोलायची आम्ही.
तुम्ही ढकलला का दिवस?
हो, चना वाटाणा.
तुम्ही ढकलला का दिवस आंटी? ब ब तुम्ही दिवस ढकलला का? दीदीला बोलून पाहिजे नाही, दिवस ढकलला का? दीदी जाम मेहनत करतो.
दीदी जेवतच नाही. अरे बाप.
जेवण तर जेवण झाला का? काय खाला तुम्ही? काय खाला तुम्ही? अच्छा, तुम्ही काय खाला? अरे, तुम्ही तर जेवतच नाही. तुम्ही काय खाला? आमची दीदी डायटिंग वर सध्या. ए सीएसके हारली. ए ए काय वाटतं तुम्हाला, सीएसके हरली, काय वाटतं, काय वाटतं आज सीएसके हरली?
मला खूप आनंद झाला. मला सीएसके जिंकण्याने मुंबईच्या खाली असण्याचा आनंद झालेला आहे.
हा, आणि तुम्हाला काय वाटतं, आज सीएसके हरले?
सीएसके हारणारच होती. ती दलिद्री टीम कशी जिंकू शकते?
तुम्हाला काय वाटतं?
रिझन.
सीएसके हरले. तुम्हाला काय वाटतं, सीएसके हरले आज?
खूप भारी वाटतंय.
आरसीबी वाला आहे.
आरसीबी
वाला आहे. जिंकू यावेळी, टेन्शन नका येऊ.
बघू, इस साला कप लॉलीपॉपू भेटून घे तुला. आमचा ब्लॉग कसा वाटतो सांगा तुम्ही. तुम्हाला माहितीच सांगा तुम्ही. काकू, तुम्ही ब्लॉग बघा, सांगा कसं आहे आमचा ब्लॉग. इथं कोणता.